एंजल, अच्छा, एंजल नाव आहे का?
हॅलो, हा मॅम, बोला ना. हा, बोला.
आपल्याकडे गाडी आहे ना?
Yes,
लवकर
yes.
माझ्या.
चल चल थोडं पुढं.
ये ये वर बघ, वर बघ, काय करताय? वर बघ तिकडे, तिकडे.
असं कर, असं कर, असं असं कर, असं कर.
असं कर, थंब कर त्यांना. इथे समोर बघ.
हे कसं आहे की माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा माझा परिचय फार जुना आहे. त्यांनी माझ्यावर सदैव लहान भावासारखं प्रेम केलंय आणि एक अतिशय दिलदार व्यक्ती म्हणून त्यांची पूर्ण Maharashtra त आणि देशात ओळख आहे. आणि कोणी अडचणीत असेल तर जे धावून जाणारे Maharashtra त जे काही पहिले 10 लोक असतील, पहिले 5 लोक असतील, त्यातली पहिली व्यक्ती मनापासून धावून जाणार ते माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत. आणि आरोग्याचं काम त्यांनी मुख्यमंत्री झाल्यावर सुरू नाही केलं, त्यांनी बरेच वर्ष अगोदर माननीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या कारकिर्दीत त्यांनी हे आरोग्याचं एक महान पुण्याचं काम त्यांनी सुरू केलं. आणि आता मंगेश चिवटे साहेब तो आरोग्य कक्ष सांभाळत आहेत माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनानुसार आणि माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनानुसार, आणि पूर्ण Maharashtra त गावोगावात काम सुरू आहे. आणि आज मी या ठिकाणी उद्घाटन म्हणण्यापेक्षा या ठिकाणी मी शिकायला आलोय की अजून मी माझ्या घाटकोरमध्ये नाही, माझ्या मुंबईमध्ये, पूर्ण Maharashtra त मी पण अजून काय आरोग्याची सेवा देऊ शकतो, कारण माणसाने शेवटपर्यंत शिकत राहिलं पाहिजे. आणि मंगेश साहेबांकडे पाहिल्यावर खूप गोष्टी शिकायला मिळतात की या पद्धतीने आपल्याला रुग्णांची सेवा करता येईल. आणि हे खूप मोठं काम आहे, राजकारणाच्या पलीकडे जाऊन आहे. म्हणजे माननीय एकनाथ शिंदे साहेब काय आहेत एका शब्दात सांगायचं झालं ना तर त्या पेशंटला जाऊन विचारा ज्याला डॉक्टर सांगतो तुझ्याकडे 2च दिवस आहेत, पाहुण्यांना बोलवून घे, आणि असा पेशंट जगला पाहिजे म्हणून त्याच्यासाठी स्वतःच्या पैशापासून सगळं काही झोकून देतात, पण त्या पेशंटला जगवतात. ही सगळ्यात मोठी संपत्ती आहे. आणि ती संपत्ती आता तर शिंदे साहेबांची 60 वर्ष पूर्ण झालेत आणि त्यानिमित्तानं पूर्ण वर्षभर नाही आयुष्यभर अशा प्रकारचा उपक्रम राबवावा ही जी त्यांची भूमिका आहे माझ्यासारख्या कर्मठ कार्यकर्त्याला प्रेरणा देणारी आहे. आणि त्या प्रेरणेतून इथे काय काय अजून चांगलं काम चालतं हे मी शिकण्यासाठी आलो.
सर, महायुतीचं सरकार आहे, मात्र भाजप आणि शिवसेनेमध्ये वारंवार खटके उडाल्याच्या बातम्या आपण अनेक वेळा पाहिल्यात, मात्र आपण
ह्या बातम्या फक्त माध्यमांसाठी आहेत, तर अशा प्रकारच्या बातम्या दाखवल्या तर लोक टीव्ही पाहतात, तर TRP चालतो. इथे राम लक्ष्मण अशी जोडी आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही त्याची चिंता करू नका, सगळं काही व्यवस्थित आहे. आणि मुळामध्ये कसं आहे, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा स्वभाव, शिंदे साहेबांचा स्वभाव, हा स्वभाव आहे ना, ह्यांना स्वतःचं घर भरायचं नाही, ह्यांना गोरगरिबाचं घर भरायचं. हे अगोदर सारखं नाही की मुख्यमंत्री झाले, अगोदर एक मातोश्री होता, नंतर 2 मातोश्री झाले, ह्यांची तशी प्रवृत्ती नाही. हे खिशात हात टाकणारे दिलदार नेते.
तर त्याच्यामुळे दोघेही मनाचे दिलदार आहेत आणि दोघेही फेसबुक लाईव्ह नाही आहेत, दोघेही परमनंट अवेलेबल आहेत. रात्री 3 वाजता जा, तुम्हाला झोप येत असेल पण हे झोपत नाहीत. हे पूर्ण Maharashtra शांतपणे झोपलाय का पाहतात, कोण अडचणीत नाही पाहतात, त्याच्यानंतरच झोपतात. लोकांसाठी सदैव तत्पर असणारे नेते आहेत. तर त्याच्यामुळे कुठलीही अन बन काही नाही, सगळं व्यवस्थित चाललंय.
आणि तुम्ही आज आनंद आश्रमामध्ये आलेला आहात, आपल्या देखील अनेक आठवणी आहे आनंद आश्रमामध्ये.
मी इथे 2000 साली मी दिघे साहेबांकडे यायचो आणि त्यांची काम करण्याची पद्धत पाहायचो. तेव्हा ते एक लोखंडी कोलॅप्सेबल भगव्या रंगाचं गेट होतं आणि ते गेट बरोबर रात्री 11 वाजता उघडलं जायचं आणि 11च्या आधी बाहेर गर्दी असायची. आणि 11 पावणे 11 वाजता उघडलं की यायचो. आणि पहाटे मी इथे अनेकदा 2:30 वाजेपर्यंत 3 वाजेपर्यंत मी सुद्धा थांबलोय. काही कामानिमित्त कधी आलो, कधी शिकण्यासाठी आलो, कधी सहज आलो, कधी दुसऱ्याबरोबर आलो, अनेकदा आलो.
सर, फडणवीस सरकारमधील 75% मंत्री हे युजलेस आहेत, तर त्यांना फक्त टक्केवारीसाठी त्यांनी शपथ घेतली असं आरोप, असं वक्तव्य संजय राऊतांनी केले. कसं पाहता याकडे
कोणी
संजय राऊत.
संजय राऊतांनी?
मुळामध्ये असं आहे की एन केन प्रकारेण माध्यमांमध्ये उबाठा कशी येईल याचा प्रयत्न संजय राऊत करत असतात ना. त्यांना त्याचा पक्षच गंभीरतेने घेत नाही तर आम्ही काय गंभीरतेने घ्यायचं? आणि त्यांच्याकडे उरलंयच कोण? त्यांच्याकडे जेवढे उरलेत ना त्यातले निम्म्यापेक्षा अधिक माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या संपर्कात आहेत. यांनी शिटी मारली की सगळे ताबडतोब धावून येतील. आता 91 पैकी 56 नगरसेवक मुंबईचे आले, नाशिक सगळं रिकामं झालं, पुणे सगळं रिकामं झालं, तरी कुठला अहंकार तुम्हाला? सभागृहातले जे यांचे 16 आमदार आहेत, 16च ना 20 सभागृहातले जे 16 यांचे 20 आमदार आहेत, त्यातले अनेक आमदार खाजगीत गप्पा मारताना सांगतात आम्ही चूक केली, शिंदे साहेबांसोबत जायला पाहिजे, असं उघडपणे मान्य करतात.
20.
आणि ही वस्तुस्थिती. आणि काय गंमत काय की शिंदे साहेबांनी जेवढ्या जागा लढवल्या, 80 जागा लढवून 60 आमदार निवडून येले, आणि उद्धव ठाकरेंनी किती जागा लढवल्या आणि किती निवडून आले बघा. लोक रिझल्टला सेल्यूट करतात. शिंदे साहेबांकडे आलेला माणूस रडत जरी आला तरी जाताना हसत जातो, आणि मातोश्रीवर गेलेला माणूस दरवाजे बंद असलेला पाहून परत येतो.
मंत्र्यांची देखील बदली होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जर राम कदमांना जर मंत्री पदाची शक्यता शपथ भेटली तर कशा पद्धतीने आपण त्याच्यावर?
कारण नवीन चेहऱ्यांना संधी मिळेल असं.
मुळामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये एक विचारधारा आहे की पद हे व्यवस्थेसाठी आहे.
तर त्याच्यामुळे व्यवस्था पक्ष ठरवेल कोणाला कोणती काय व्यवस्था द्यायची. आणि सगळ्यात मोठं पद हे जनतेतून निवडून येणं आणि जनतेची सेवा करणं हे सगळ्यात मोठं पद आहे जे पक्षानं मला दिलं, त्यात मी आनंदी आहे.
ओके, thank you.
सर, लाडक्या लाडकी बहीण योजनेचा लाभ जो आहे तो 4298 पुरुषांनी घेतलेला आहे लाडक्या बहिणीचा लाभ. तर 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 यामध्ये 51 कोटी 44 लाख रुपयांची वाटप देखील यामध्ये झालेली अशी माहिती समोर
4298 पुरुषांनी घेतलेला आहे, त्यांनी फेक आयडी बनवून.
आता व्यवस्थित तपासलं ना, ते जे 4000 जे ते उबाटावालेच असतील, कारण लुटायची सवय त्यांनाच लागले.
आलेली आहे.
कारण 2.5 वर्षाच्या काळात खिचडी चोर, रेमडेसिवीर चोर, ही कामं त्यांनीच केलेत. तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये खरंच चौकशी केली पाहिजे सरकारने की त्यात उबाटाचे किती कार्यकर्ते आहेत. कारण बाकीचे लोक करणार नाहीत ना, असं दुसऱ्यांचं लुटून खायचं ही त्यांची संस्कृती आहे.
ओके. ओके.
मुंबईमध्ये खिचडी वाटली महापालिकेमध्ये, खिचडीत पैसे खाल्ले या लोकांनी. रेमडेसिवीर शिंदे साहेबांनी परदेशातून जिथून जिथून मिळेल तिथून रेमडेसिवीर मागवल्या आणि Maharashtra भर मोफत वाटल्या.
तुझा माईक बंद आहे का?
मंगेश साहेब होते, मोफत वाटलं सगळ्यांना.
चालू आहे.
आणि ह्यांनी काय केलं, ह्यांनी त्या महापालिकेचं रेमडेसिवीर बाहेर एक किंमत, दुसऱ्या ठिकाणी एक किंमत. कोविड साठी जे कॅम्प उभारले त्याच्यात पैसे खाल्ले. एक फॅन ज्या किमतीला मिळतो ना त्याच्यात 1000 पट त्याचं भाडं दिलं ह्यांनी. एक गादी, एक बेड जेवढा नवीन विकत घेतल्यावर मिळतो, समजा 1000 रुपयाला मिळत असेल, त्यांनी लाख रुपये गादीचं भाडं दिलं. हे कुणाला लुटून खाल्लं? तर त्याच्यामुळे लोकांना कसं लुटायचं याचे क्लासेस उबाटाने जर सुरू केले तर त्याला चांगला रिस्पॉन्स मिळेल.
Okay, thank you sir.